पुन्हा एकदा Vasu जिंकू शकेल का Akash चं मन? त्याच्या रागावर आपल्या प्रेमाने करू शकेल का मात? पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Vasu आणि Akash दुरावलेले आहेत, पण दोघांच्या मनातही अजून तितकंच प्रेम आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Akash Vasuच्या घरी येतो. दारूच्या नशेत तो Vasuकडे येतो. तिथे येऊन तो बॉटल फोडतो आणि त्यानंतर Vasu त्याला थांबवते. पण तेव्हा Akash Vasuला थांबवून तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो की तू का असं केलंस माझ्यासोबत? तेव्हा Akashला Vasu म्हणते की मी तुमच्याशी असंच काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा Akash म्हणतो माझ्याबद्दल थोडाही विचार नाही केला का? तेव्हा Vasu त्याला म्हणते की माझं तुमच्यावर खूप प्रेम. आणि Akash तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की तुम्ही काय माझ्यावर प्रेम करणार, प्रेम तर मी केलंय तुमच्यावर, मी तुमच्यावर पुन्हा एकदा जीव लावला, तुम्हाला आपलंसं मानलं. आणि त्याला सगळ्या भूतकाळातल्या गोष्टी, त्यांच्यातले चांगले मोमेंट्स आठवतात. आणि Akash म्हणतो तुम्ही त्याच माझ्या जीवाचा वापर करून त्याचा चुरा केला आणि तो जमिनीवर कोसळतो. तर सध्या तरी Akash नशेच्या भरात आपल्या मनातल्या भावना Vasuसमोर बोलून दाखवतो आणि Vasuही त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. दोघांच्याही मनात अजून एकमेकांबद्दल प्रेम आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे प्रेम आता पुन्हा एकदा Vasu जिंकू शकेल का, Akashच्या रागावर मात करू शकेल का? तर तुम्ही किती एक्सायटेड आणि इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.